वीस फेब्रुवारी शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. मुंबई. कर्जमाफीऐवजी जुन्या योजनांवरच बोळवण. कर्जमुक्तीतील उर्वरित शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पाच्या तरतुदीचे प्रयत्न. पुणे. पारदर्शक वसुलीसाठी शेतसारा आता ऑनलाईन. उपक्रमांची कामे एकतीस मार्च अखेर संपवण्याचे उद्दिष्ट. नागपूर. मध्य प्रदेशकडून सोयाबीनसाठी पाच हजार सहाशे रुपये हमीभावाची शिफारस. लातूर. लातूरमध्ये राजमाला नऊ हजार रुपये क्विंटल दर. नवी दिल्ली. रामलीला मैदानावर गुरुवारी दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी शक्य. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्गात काजू मोहर करपला. वातावरणामुळे फुलकिडी, फळ व पोखरणाऱ्या अळीचे प्रादुर्भाव वाढला. पंधरा दिवसातून एकदा पाणी देण्याचा सल्ला. पुणे. एमईआरसीच्या वीज दरवाढीच्या तक्रारीची वेबसाईट बंद. पुणे. चाचणी न घेताच वाटली दीडशे कोटींची विद्राव्य खते. अकोला. शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संथ. निवडणुकीतील आश्वासनाचा परिणाम. वसुलीअभावी बँकसमोर पेच. मुंबई. जल व ऊर्जा प्रकल्पांसाठी दोन हजार आठशे एकोणसत्तर कोटी मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ व वरखेड लोंढे प्रकल्पासाठी. नागपूर. मृगातील संत्रा दर पन्नास हजार रुपये प्रति टनावर स्थिर. फळांची आवक मर्यादित आणि मागणी अधिक. सांगली. मागणीमुळे हळदीचे दर टिकून. उठावही चांगला. पंधरा दिवसानंतर आवक वाढणार. सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्गात काजू बी एक हज एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो. ओल्या काजू बिला बियाला देखील मागणी वाढली. पुणे. भोरमध्ये नऊ हजार शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी. अहिल्यानगर. राक्षे मोहोळ यांच्यामधील कुस्तीची होणार चौकशी. राज्य कुस्तीगीर संघाने नियुक्ती केली चौकशी समिती. अमरावती. धुळीमुळे मिरचीचे पिकाचे चार लाखांचे नुकसान. मासोद येथील शेतकऱ्यांची भरपाई मागणी. शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शिर्डी येथील सामुदायिक विवाह सोहळ्यांचे यंदा रौप्य महोत्सवी वर्ष. अवघ्या सव्वा रुपया शुल्क.
कोल्हापूर. नॅनो संमिश्रणापासून सौर ऊर्जा निर्मितीस जर्मन सरकारचे पेटंट. शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांचे यश, सौर ऊर्जेला चालना.
जळगाव.
औद्योगिक कंपन्यांना जाणवणार मजूर टंचाई. तुरीची वाढती आवक, किमतीत घसरण. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हातावर तुरी. दोन मित्रांची शेतकरी कंपनी करते सहा कोटींची उलाढाल. दुधाळ जनावरांसाठी ॲझोलाचा वापर. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, तीस जिल्ह्यात राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण.
खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.